किन्नरचा मोठा अधिकार आहे. किती अधिकार आहे? एखाद्या माणसावर जर कर्ज झालं, तुमच्या कामाचं सांगतो, थोडं शिवपुराण ग्रंथाचा उपाय सांगून जातो. एखाद्या व्यक्तीवर जर कर्ज झालं तर नातेवाईक साथ सोडून जातात, मित्रमंडळी त्याच्याकडे लक्ष देत नाही, कारण नको पैशाचीच अपेक्षा ठेवेल म्हणून त्याच्या त्याच्याशी कोणी बोलत नाही. स्वार्थी समाज आहे, त्याला एकटं पडल्यासारखं वाटतं, काय करावं, कर्ज फिटण्याचा मार्ग दिसत नाही म्हणून त्याला वाटतं का आत्महत्या करून घ्यावी. अशा वाईट परिस्थितीमध्ये सुदैवाने एखाद्या दिवशी प्रदोष आदी दिवशी, आज पण प्रदोषच आहे, प्रदोषच्या दिवशी किन्नरचं पूजन अधिक महत्त्वाचं मानलं जातं. सुदैवाने एखादा ओरिजिनल kinnar भेटला, ओरिजिनल शब्द मुद्दाम वापरतोय, अलीकडच्या काळामध्ये डुप्लिकेटही पैसे बिसे गोळा करत फिरतात, ते नाही. ओरिजिनल kinnar कधीच भीक मागत नाही, भीक नाही मागत. ओरिजिनल kinnar दारू, तंबाखू, गुटखा नाही खात, खात असेल तर नको समजो नाही. ओरिजिनल kinnar जो आहे तो भगवान अर्धनारेश्वर आणि माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. स्त्रीचा kinnar लक्ष्मीचं स्वरूप आहे, पुरुषाचा जो kinnar आहे तो अर्धनारेश्वरांचं स्वरूप आहे. सकाळी सकाळी सद्भाग्यानं भेटला तो कर्ज झालेला माणूस त्याच्याजवळ गेला आणि प्रेमाने दहा वीस रुपये काही त्याला दिले, आपलं दुःख त्याला सांगितलं की दादा अशी अशी वेळ माझ्यावर आले, मला आशीर्वाद हवाय. जर त्याचं मन प्रसन्न झालं आणि त्याने जर झोळीतून एक रुपया काढला, सहसा देतच नाहीत, पण जर समजा न मागता त्यानं देऊन टाकला, दातात दाबला, कंगनमधून काढला, खिशात सांभाळा, हिरव्या कापडमध्ये गुंडाळा, तिजोरीमध्ये ठेवा, असे काही नियम सांगतात. त्या माणसाने त्या पद्धतीने नियम सांभाळले तर तीन महिन्याच्या आत त्याचे कर्ज फिटण्याचे मार्ग मोकळे होऊन जातात आणि उत्पन्नाचं साधन त्याच्या दृष्टीस दिसतं. ही किन्नरच्या आशीर्वादाची ताकद आहे. अजून एक पुढचा मुद्दा सांगून जातो. अलीकडे लोक फार परेशान आहेत, खूप टेन्शनमध्ये आहेत. याला कुंडली दाखव, हे कर, ते कर, हा ग्रह चेक कर, ते कर. याच्या जन्मकुंडलीमध्ये जर मंगळ दोष असेल तर लग्न जमत नाही, जमलं तरी टिकत नाही, टिकत असेल तरी ते व्यवस्थित चालत नाही, मंगळाचा प्रभाव असतो तो. पण त्या माणसाने सुदैवाने एखाद्या दिवशी ओरिजिनल kinnar घरी आणला, घरी आणावं लागतं. प्रदोषच्या दिवशी, बुधवारच्या दिवशी, बुधवार हा किन्नरचा उपवासाचा दिवस असतो. एखादा ओरिजिनल kinnar घरी आणावा, त्याला हिरवी साडी चोळी, हिरव्या बांगड्या, खणा नारळाने त्याची उटी भरून पाच फळं देऊन त्याचं तोंड गोड करून त्याला नमस्कार करावा, हळद कुंकवाने पूजन करून त्याचं मन प्रसन्न झालं आणि त्याने आपल्या साडीचा पल्लू डोक्यावर ठेवून मनापासून आशीर्वाद दिला आणि तो kinnar मन क्रम वचनाने निष्पाप असेल, हे महत्वाचं आहे. अजून त्याने आपला आराध्य दैवताचा ब्राह्मणाच्या पद्धतीने त्रिकाल संध्या केलेली असेल, त्याचा नित्यनेम व्यवस्थित असेल आणि त्याने मनापासून आशीर्वाद देऊन टाकला तर जन्मकुंडलीमध्ये कुठला का दोष असेना तरी तीन महिन्याच्या आत विवाहाचा योग जुळून येतो आणि त्याचा विवाह व्यवस्थित पद्धतीने सुखी सुखाने आनंदाने संपन्न होतो. हा किन्नरच्या आशीर्वादाचा प्रभाव आहे. विठ्ठल.